आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या संकल्पनेतून लवकरच akole शहरात जुन्या बसस्थानकाच्या ठिकाणी अद्ययावत अशा बसस्थानकाची उभारणी केली जाणार आहे. या नूतन बसस्थानकाच्या कामाचा भूमिपूजन समारंभ आज अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी मोठ्या उत्साहात केली. यावेळी परबत अण्णा नाईकवाडी, तालुका प्रमुख शरद चौधरी, महिला जिल्हा अध्यक्ष स्वाती शेनकर, अगस्ती कारखाना संचालक अशोकराव देशमुख, युवक अध्यक्ष अक्षय आभाळे, महिला तालुका अध्यक्ष नीता आवारी, श्वेताला रुपवते, आरिफ शेख, नवनाथ शेटे, भानुदास तिकांडे, दत्ता नवले आदी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, akole.
पन्नास वर्ष अर्धशतक पूर्ण केलंय.
अ, आमदार साहेब, आज तुमचे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, एकावन्न वर्ष तुम्ही पदार्पण करतायत, अ, काय सांगाल?
आयुष्य खूप सुंदर आहे आणि आयुष्याकडे पाहताना कायम तुमचा सकारात्मक दृष्टिकोन असला पाहिजे. परमेश्वरांना आई वडिलांचं माध्यम वापरून आपल्याला जन्म दिलाय आणि त्यानंतर हे जे काही सराउंडिंग आहे, हा निसर्ग आहे, ही सृष्टी, ही प्रत्येकानं असं समजलं पाहिजे की आपल्यासाठी निर्माण केली आणि हे आपण इथं वावरताना जबाबदारीनं वागलं पाहिजे. खरं तर सुरुवातीला आई वडिलांचे संस्कार, गुरुजनांचे संस्कार, बाजूच्या ज्या सराउंडिंग असतील हे जनतेचे, लोकांचे, वातावरणाचे संस्कार आणि त्यातून माणूस पुढं घडतो. माझ्या आयुष्यातली चांगली गोष्ट अशी की मी वयाच्या तीन वर्षापासून बाहेर होतो आणि ह्या जगानं जे काही जनतेनं माझ्यावर संस्कार केलेत आणि त्यातून मी उभा राहत राहत गेलो. ईश्वरानं मला आनंद, सुख काही काही कमी केलं नाही. माझ्या वाट्याला दुःख आलं ते किरकोळ आहे, मी ते दुःख कधी मानलं नाही, ती संधी समजून मी पुढे आलो आणि आज माझे पन्नास वर्ष आयुष्याचे पूर्ण होत आहेत. त्याच्यामध्ये त्या akole विधानसभा मतदारसंघाच्या जनतेचं मोठं माझ्यावर ऋण आहे की दोन हजार एकोणीसला जेव्हा मी पंचेचाळीस वर्षाचा झालो तर त्यावेळेला मला विधानसभेवर पाठवलं. चार वर्षात मी खूप चांगलं काम करू शकलो. मागच्या साठ सत्तर वर्षाची माझी तुलना होईल असं मी सगळं काम करू शकलो. हा फक्त जनतेने दाखवलेला विश्वास आणि ईश्वरानं दिलेला आशीर्वाद आणि अजितदादा पवार साहेबांसारखं खंबीर नेतृत्व मागं उभं राहिलं म्हणून होऊ शकलो. त्यामुळं मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे. माझा आनंद, लोक जर समाधानी असेल, लोक आनंदी असतील, लोकांमध्येच्या चेहऱ्यावर आनंद असेल तर मी आनंदी असतो. आणि जर एखादा माझा मायबाप दुःखी असेल तर त्याचं दुःख हे माझं दुःख आहे असं मी समजतो. धन्यवाद.
पन्नासावा वाढदिवस साहेब तुम्ही आमदार साहेब म्हणून स-, स-, आमदार साहेब म्हणून साजरा करू श-, साजरा करणार होता, असं काही कधी स्वप्न पाहिलं होतं का?
नक्की स्वप्न पाहिलं होतं. तुम्हाला माहीत असावं म्हणून मी साधारणतः ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवला मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तेव्हापासून हे माझं स्वप्न होतं की मी ह्या akole तालुक्याचं लीडरशिप करणार म्हणजे करणार, ह्या तालुक्याचा आमदार होणार म्हणून होणार. त्यासाठी माझ्या वडिलांना मी दोन हजार चारला उभं करून एक प्रयत्न पण केला, पण ती माझी पूर्व परीक्षा होती, तिच्यात मी नापास झालो, पण मुख्यला मात्र एकदम चांगल्या मार्कानं पास झालो.
तुम्ही ज्यावेळेस आमदार झालात, पंचेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष आमदार झालात आणि त्यावेळेस जी akole तालुक्याच्या विकासाचं जे स्वप्न पाहिलं होतं तुम्ही ते पूर्ण करू शक म्हणजे पूर्ण करता कर कितपत किती पूर्ण झालं?
हम्म. विकास ही चालणारी निरंतर प्रक्रिया आहे, परंतु मी ज्या वेळेला मनसेचा तालुका अध्यक्ष होतो आणि राजसाहेबांनी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट बनवली होती, तशी मी akole विधानसभा मतदारसंघाची ब्ल्यू प्रिंट बनवली होती. त्यातली जी आहे त्यातली पन्नास टक्के स्वप्न माझी पूर्ण होताना दिसत आहे. अजून पन्नास टक्के स्वप्न बाकी आहेत. विशेष करून जेव्हा akole तील पश्चिम घाटात किंवा akole तालुक्यात पर्यटन पूर्णतः फुलेल, रस्ते चांगले होतील, ते माझं एक चांगलं स्वप्न आहे. अकोल्यात उपजिल्हा रुग्णालय उभं राहील, आरोग्य सुविधा चांगली भेटू शकेल, हे माझं एक स्वप्न आहे. एम आय डी सीच्या माध्यमातून हाताला रोजगार भेटेल तरुणांच्या, ते एक माझं स्वप्न आहे. तर ह्या सगळ्या याच्यावर ज्या दिवशी मी तरुणांच्या प्रत्येक तरुणाच्या हाताला काम देऊ शकेन, त्याचा संसार फुलू शकेल, त्यावेळेला माझी नव्वद टक्के स्वप्न पूर्ण झालेली असते.
तुम्ही आमदार झाल्यानंतर करोनाचा कालखंड आला आणि त्यानंतर थोडासा नाही म्हटलं तर कामाला थोडासा ब्रेक आला, परंतु त्यानंतर जी तुम्ही जी कामं सुरू केली त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का, जेवढी कामं आणली त्याच्यावर?
मी खूप समाधानी आहे, कारण मला वाटलं नव्हतं का मी एवढा अठराशे ते दोन हजार कोटीचा निधी आणू शकेन. म्हणजे लोकच सांगताय की या माणसाच्या हा कामाचा कुणी नाद नाही करायचा, हा कामाचा माणूस आहे, कामातून ओळख तयार झाली आणि म्हणून मी खूप समाधानी आहे. परंतु समाधान मानून मला थांबायचं नाही, मला पुढं चालायचं आहे, कारण मला इतिहास घडवायचा, नवा इतिहास घडवायचा आहे. महाराष्ट्रात नाही, देशात, जगामध्ये त्या akole तालुक्याचं नाव कमवायचं आहे की लोक आवर्जून या akole तालुका पाहायला आले पाहिजे आणि म्हटले पाहिजे, अरे काश्मीर पण ह्या तालुक्यापुढे फिका आहे, अशी माझी इच्छा आहे.
आमदार साहेब, एक थोडासा टोकदार प्रश्न आहे की गेल्या पा पाच वर्षानंतर पाच वर्षामध्ये तुम्ही जी कामं केली, जी कामं करत आलात आणि अलीकडच्या काळामध्ये अशी एक चर्चा सुरू झाली, राजकीय काही स्थित्यंतर होत असतात की अकोल्याची जी जागा आहे ती भाजपला सोडणार आहे, अशी काही एक चर्चा सुरू होती. तुम्हाला तुमच्या उमेदवारीबद्दल चिंता वाटते का?
बिलकुल नाही, आणि कधी वाटणार पण नाही, कारण जनता हा माझा पक्ष आणि जनता हे माझं चिन्ह आहे. त्यामुळं पक्ष, पार्टी हे माध्यम आहे माझं. माझा बेस जनता आहे, माझं हृदय जनता आहे, माझा आत्मा जनता आहे. त्यामुळं तो प्रश्न येत नाही आणि असं कुणी करणार नाही. इथला मी दोन चार हजारांनी निवडून आलेलो नाही, एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतांना निवडून आलेला आमदार आहे. सत्तावन्न हजाराचं लीड घेतले, जे भाग्य याच्या मागं कुणाला भेटलं नाही.
आणि म्हणून ती चिंता असण्याचं काही कारण नाही. मला वाटतं वार्ताहरांनी पण पोट पाण्यासाठी अशा खोट्या नाट्या बातम्या कुणी करू नये.
दादा काय म्हणाले ते मला सांगा. मुंबईला दादा काय म्हणाले?
आज तुम्ही या ठिकाणी तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले बस स्थानकाचं या ठिकाणी भूमिपूजन करतायत, त्याला माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी नाव देत आहे, काय सांगाल?
खरं तर अकोले तालुक्याचं नाक म्हणजे हे बसस्थानक आहे. बसस्थानकावर आल्यावरती एवढी सगळी दयनीय अवस्था, ठम ठक्कर कॉम्प्लेक्स वीस वर्षापूर्वी उभं राहिलं. खरं तर तुम्हाला सांगावंसं वाटतं की मी तोपर्यंत राजकारणात नीटसा नव्हतो. मी सिन्नरचं बसस्थानक आवर्जून पाहायला घेऊन गेलो होतो माझ्या मित्रांना की बसस्थानक कसं असावं, आणि म्हणून तिथलं बसस्थानक पाहिल्यानंतर मला मनोमन वाटलं की अरे आपल्या तालुक्यात असं बसस्थानक पाहिजे. परंतु इथल्या नेतृत्वाने का तसा दृष्टिकोन ठेवला नाही? इथं खड्डे, पाणी, एवढे विद्यार्थी, सगळी लोक इथे येत आहेत, बाहेर जाणारे पण म्हणताय, म्हणजे असं शहरात आल्यासारखा फील होत नाही, तालुक्यात आल्यासारखा फील तयार होत नाही. आणि म्हणून माझ्या बऱ्याच दिवसापासूनची मनोमनी इच्छा होती की मी एक सुंदर असं बसस्थानक इथं निर्माण करू शकेल. बऱ्याच जणांनी म्हणे बुवा काय छत्रपतींचं नाव द्यायचं, अरे पण त्या लायकीचं ते बसस्थानक बनवलं पाहिजे. आमचा राजा आहे हिंदुस्थानाचा, त्याचं नाव आपण देणार आहे त्याला छत्रपती शिवाजी बसस्थानक, आणि त्याला साजेसं असं बसस्थानक उभं राहिलं पाहिजे. म्हणून आपण आतापर्यंत त्याला जवळजवळ सात कोटी रुपये दिले, अजून तीन कोटी देणार आहे, दहा कोटी देणार आहे. आणि ज्या वेळेला या ठक्कर कॉम्प्लेक्सच्या अजून दहा वर्षे पूर्ण होतील तर त्या करार संपल्यानंतर ते आपण डिमॉलिश करून परत एकदा ते उभं करणार आहे. पण हे जे आता स्ट्रक्चर उभं करणार आहे हे स्ट्रक्चर पूर्णतः त्यावेळेलाही कामाला येईल, त्याला डिस्टर्ब करावं लागणार नाही. असं सुंदरसं बसस्थानक सहा जून ज्या दिवशी आपल्या राजाचा राज्याभिषेक सोहळा झाला त्या दिवशी आपण हे बसस्थानक लोकांसाठी, रयतेसाठी लोकार्पण करणार आहोत.
साहेब, बस स्थानकाचं सुशोभीकरण करताय, परंतु बस स्थानकाला फक्त चाळीस बस आहेत, त्यातल्या सात बस अ, नादुरुस्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होत आहेत.
एक शेवटचा एक शेवटचा
त्याच्यावरती काय मा- मार्ग काढणार?
तुमच्या माहितीसाठी की एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला जवळजवळ दहा ते पंधरा नव्या बस येणार आहेत. बरेच वर्ष या बसस्थानकाला नव्या बस आल्याच नाही, जुन्या खटार गाड्या भेटायच्या, त्यावरती कसं तरी चालायचं. परंतु तुम्हाला खात्रीशीर सांगतो का एप्रिल महिन्यात जरी आचारसंहिता असली तरी दहा ते पंधरा बसेस आपल्या बसस्थानकाला नवीन भेटतील.
एक शेवटचा प्रश्न की विरोधक जी तुमच्यावर टीका करत आहेत त्या टीकेकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर त्या टीकेकडं मी बऱ्याच वेळा मी बातम्यात पाहत नाही, कुणीतरी सांगितलं तर हे करतो, कारण हे कुणीतरी मी सावित्रीमाई डोळ्यासमोर आणतो, एकनाथ महाराज डोळ्यासमोर आणतो की यांनी शेण टाकावून मी जाऊन आंघोळ करून यावी, यांनी माझ्यावर टीका करावी, मी कामाचा माझा स्पीड वाढवावा. कारण काम काम काम, मला कामातून ह्या बाकीच्या गोष्टीकडे वेळ नाही. आणि मग जे माझ्यावर टीका करतायत ना, तर लोक त्यांना म्हणतात यांच्या डोक्यावर फरक झाला, एवढ्या चांगल्या माणसाला तुम्ही नावं ठेवताय. चॅनलवाल्यांना म्हणतात की यांची काहीतरी पोटा पाण्याचा प्रश्न असेल, त्यामुळे हा असं सगळं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.